देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक शहर जिल्ह्याच्या वतीने विविध उपक्रमाने वाढदिवस साजरा करण्यात आला गरजू बारा रुग्णांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन डॉक्टर वाघसर यांच्या सुदर्शन डोळ्याच्या दवाखान्यामध्ये मोफत करण्यात आले तसेच महानगरपालिकेच्या सावली बेघर निवारा केंद्र येथे इर्षादभाई पखाली व इम्रानभाई भाई, इम्रान भाई सुत्रिया यांच्याकडून बिस्किट व वा फळे वाटप करण्यात आले तसेच उद्या अल्पसंख्याक युवकच्या वतीने वाजिद खतीब यांच्या पुढाकाराने बेथलेम नगर मिरज येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित अल्पसंख्यांक जिल्हाध्यक्ष नगरसेवक आयुबभाई बारगे कार्याध्यक्ष इरशादभाई पखाली उपाध्यक्ष जमीरभाई ऐनापुरे उपाध्यक्ष अजहर सय्यद युवकचे भाऊ गायकवाड उमरभाई शेख वाजिदभाई खतीब भाई, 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 भाई चाऊस सोहेल कोकणे भाई सुतरिया वाहिद खतीब भाई पठाण सचिव अंजर फकीर शफिक मुल्ला एजाज काझी फयाज मुलानी इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते आज देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक शहर जिल्ह्याच्या वतीने बारा मोतीबिंदूचे ऑपरेशन तसेच बेघर सावली निवारा केंद्रामध्ये आमचे कार्याध्यक्ष इर्षादभाई पकाली तसेच जिल्हा उपाध्यक्ष इम्रानभाई सुतरिया यांच्याकडून बेगर सावली निवारा केंद्रामध्ये जे गरजू लाभार्थी आहेत त्यांना फळं बिस्किटाचे वाटप करण्यात येत आहे तसेच उद्या अल्पसंख्यांकचे युवकांचे अध्यक्ष वाजिदभाई खतीब व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली नगर येथे सकाळी नऊ ते एक वाजेपर्यंत रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे या अशा विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आमचे नेते आदरणीय शरदचंद्रजी साहेब यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे